Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
कतरा टाका पडेल? 5 टाका. कतरा वाजे मारोचं? हा? परबाती? दवाखाना कोण लेगो? ओर भाई.
मी म्हटलंय पाटील आई त्या दगड काढायला तर धावतो करतो म्हणलं तर सगळ्याच्या इथे दगड असताय पाटील, हे सांगितले मी मारुतीकडे हात करून सांगते मी.
हां, बरं ठीक आहे.
तिकडून घे मागून.
मग त्यानं आलंय का कुठं आहे कुठं आहे आमच्या इथे दगड दाखव म्हणून मारायला चालू केलं की त्यानं. हे गोष्ट आहे त्याला अजूनही मी पाटील येळभर पाटील मला सांगा एक गोष्ट तू तसला आहे म्हणून शिवाजी म्हणून सांगू दे माझ्या भावाचं काय त्यांना एक गोष्ट तोंडानं वाईपट बोलली नाही मी. बोलले का विचार त्या पाटलाला मी का चूक केल्या त्याला मारायला, मी का बोलली त्याला ते मला सांगायचं.
तुझी शेळी गेली होती काय त्यांच्या रानात?
याचे निर्णय करून द्यायचा पाटील मला.
त्याला बोलवून घ्या आपण, त्याचं काय ते नुकसान झालं का त्या जाग्यावर देऊ इथं. त्याला बोलवून घ्या, किती नुकसान झालं ते आपण बघू. त्याला बोलवून घ्या. तुमच्यावर नाही झालं का मग बघू आपण पुढे काय करायचं.
नाही मी जर तोंडाना वाईपट बोलली असती तिला का तर बोल केली असती तर मला मारलं असतं, मी मार खाऊन बी आले असते.
हा, त्याला तुमच्यावर नाही आला तर
मी एक गोष्ट बोलली नाही त्याला तोंडाना.
नाही नाही, हो सांगतो, असल्या गोष्टी आपण कधी समजतो, कारण ते घरचं होतं बाहेरचं होतं काय देणं घेणं नाही.
ए
मारलं ते चूक केलं ते बाई माणसाला मारणं हात लावणं ते चुकीचंच आहे. कोण बस.
पाटील बी होतं तिथं, पाटील आपलं डॉक्टर पाटील बी होतं, पाटील हे पाटील होतं.
हां हां हां
त्यांनी त्यांना मारताना का हे पाटील आणि आमचा नवरा पळत आले ते मारल्यावर ते पाटील येऊन शिवा दिला त्याला बी.
हां.
हा शिवा दिला.
मग आता काय करायचं तुझं म्हणणं सांग.
मग का करायचं हे असं कसं झालं? मी निर्णय केला तर बरं नाही, ते पुढे जाऊन काय करायचं करते पाटील. माझं हे डोकं असं बन बन करायला, माझं पोट आता इस्तू सारखं करायला, आता इस्तू पडलंय माझ्या पोटामध्ये.
नाही नाही, बरोबर आहे. तुला बोलासारखं आमचा विषयच नाही, कारण तुला काय बोला आमचा विषय नाही.
पाटील काय करायचं करा म्हणला. आमचं बी आता एकर 2 एकर आमचं या हिला म्हणलं एकर 2 एकर आमचं शेती आहे ती आम्हाला रोज उठून जायला लागतंय.
काय करायचं करा नाही, नीट ऐकायचं हो का आता बोलायचं नको. काय करायचं ते सांग म्हणलं. हां,
आता हिला धरून तीनदा झालं असले शिवा देवलाले तर तुम्ही आहे म्हटलं तर तुम्ही काय असं असले शिवा दिलं तर आम्ही गब्बस लाव. आता तिनं रोज असं ते दुसऱ्याचं शेत करून आम्हाला असं जरा केलं तर आम्ही कसं करायचं सांगा बघू. तीनदा झालं हिला धरून, आता आम्ही रोज उठून तिकडे जाणार, मग आता आम्ही जायचंच नको आता तिकडं.
नाही नाही, जायला कोण नाही.
हा
माझ्या भर पिकत नाही घालता की जाणार,
घालताव की.
आता तुमच्या मी सांगितलं
घालता की
मग आम्हाला वाटतच आहे पाटील तर करावं काय ते आम्ही.
आमच्या शेतात ना भर पिकत नाही घालतो की.
हा हा तुम्हाला आम्ही कधी सांगितलं तुम्हाला?
कधी काय बोललं, कधी काय बोललो का?
पाटील तुम्हाला मी काय म्हटले सकाळी पाटील आपल्या शेतात लई ज्वारी झाले आणि आम्ही शेळ्या चारला हे म्हटलं का नाही पाटील, आम्ही तुमच्या शेतात लई ज्वारी झाले पाटील
तुम्ही बोलला ना तुमचं आलंय कधी तक्रार? आता हिला धरून चारदा झालं पाटील असलं शिवा देत आहे.
हां बरं, सकाळपासून गेलो तुझ्या घरात मी एक घंटाभर.
आणि चारला आम्ही ज्वारी. हा मग तसा म्हटलं आम्ही आता तोंडाला जर माणूस असल्यावर येता बी येता बी जाता बी.
पाटील जेल झाली म्हशी चारला तुम्ही फोन लावून शिवा दिला म्हणे आम्हाला, आम्ही म्हशी चारला. हा हे आता वाट आहे तिथून एखादी पिल्लू बी असं जात आहे, आमची कायमचीच वाट आहे पहिल्यापासून.
बरोबर.
मग आता आमच्या तिकडे एकर 2 एकर शेत आहे, आम्ही जावा का कुठे इकून गबाळ उचलून जावा दुसऱ्या गावाला सांगा एवढा.
गबाळाचा विषय नाही, विषय काय तो
हा नाही पाटील, तिने आम्हाला हे करू देत नाही. तुम्ही काय का म्हणेना
कोण
तोंडाला घाण बोलताय उगा काय एखादी गोष्ट आपण बोललं तर बुडाला मारल्यासारखं मारतय.
हिला ते शिरसू पाटील हिला चारदा झाला असलं शिवा देत आहे. तिला बी आई आहे ती, बहिणी आहे ती, समजाय ती, पण असले शिवा देते आम्हाला तर काय म्हणायचं नाही. कोण शिवा खाते का?
आता आमच्याच गडी त्याच्या बायला असं म्हणल्यावर ऐकून घेते का?
हा हा तिने मग हा
घेत नाही. आमच्या
विषय काय आहे?
हा
गडी आहे ते, आमच्या गडी कवा म्हणली ती का आमच्या बायाला असं बोललाय म्हणून?
विशेष काय नाही. आता तुम्हाला काय करायचं ते ठरवा.
बोलला का नाही का? त्याला बोलून आणा इथं.
ते आमचा विषय नाही काय, तुम्ही काय बी करा, आपण तुमच्या पाठीमागं आहोत.
बरोबर नाही.
हा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.